राधानगरी तालुक्यातील कौलवपैकी बरगेवाडी येथील हे मसलिंग मंदिर आहे आणि नवरात्रीनिमित्त या मंदिरामध्ये सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. तसेच मसलिंग देवालयाची संपूर्ण सजावट केलेली असून मूर्तीची देखील इथे सजावट केलेली असून उत्कृष्ट असं इथल्या कृष्णात पुजारी, नामदेव पुजारी तसेच अमोल पुजारी आणि तानाजी पुजारी यांनी या मूर्तीची सजावट केलेली आहे आणि खूप सुंदर असा हा नवरात्रीचा उत्सव येथे प्रत्येक वर्षी साजरा होतो आणि खूप उत्साहाने ग्रामस्थ या उत्सवामध्ये भाग घेतात आणि नवरात्रीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
ग्रामीण भागामध्ये आजही जुन्या परंपरा पाळल्या जातात.
कौलव गावी जेथे बरगेवाडी असं हे कौलवपैकी एक गाव आहे, इथे मसलिंग देवस्थान असून मंदिर अतिशय उत्कृष्ट आणि सुशोभित असं बांधलेलं आहे आणि या मंदिरामध्ये आजही पूर्वीप्रमाणेच नवरात्राचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तसेच मंदिराला सजावट केली जाते. मंदिराच्या समोरच्या प्रांगणात दसऱ्या दिवशी सासनकाठ्या नाचवल्या जातात आणि सर्व गा गावकरी ग्रामस्थ याचा लाभ घेतात आणि मोठ्या श्रद्धेने इथे येत असतात. काही अण्णाप्पा पुजारी मसलिंग देवालय यांचे मानकरी कृष्णात पुजारी, तानाजी पुजारी तसेच नामदेव पुजारी यांनी यावर्षी कौलव येथील बरगेवाडी येथे दसऱ्याचा उत्सव जो मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला आणि मानाचे पुजारी यांनी संपूर्ण व्यवस्था अतिशय सुंदर केलेली होती. त्याशिवाय तिथे रोज रोषणाई केली केलेली जात होती आणि शेवटच्या दिवशी सोने लुटण्याचा कार्यक्रम केला जातो.
आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा व इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.